आज दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी अनुसूचित जाती मुलांची शासकीय निवासी शाळा परसोडा वणी येथे प्राथमिक आरोग्य केंद्र मारेगाव येथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर माधुरी देवाळकर मॅडम आणि त्यांची टीम आपल्या विद्यालयामध्ये आली आणि सिकल सेल तपासणी केली आणि आरोग्य तपासणी केली. सर्वप्रथम आदरणीय मॅडम, आम्ही सर्व आपलं टाळ्या वाजवून स्वागत करतो. आदरणीय मॅडम आणि आपल्या सर्व टीमचं पुनश्च एकदा खूप खूप अभिनंदन. आणि आपण जो कार्यक्रम आता आपण जी ॲक्टिव्हिटी आपण केली इथं आरोग्य तपासणी, त्याबद्दल मी विद्यार्थ्यांना आपण सिकल सेल बाबत थोडंसं मार्गदर्शन करावं.
आज आपल्या शाळेमध्ये सिकलसेल तपासणी झालेली आहे. तर सिकलसेल म्हणजे काय हे आधी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आपल्या शरीरामध्ये ज्या काही रक्तपेशी असतात त्या रक्तपेशीमध्ये ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी असते, जे आपल्या शरीरामध्ये प्रवाहासाठी मदत करते. तर त्या रक्तपेशीचा आकार सिकल सेल होणे म्हणजे ते आकार सेल टाईप होतो किंवा विचित्रप्रमाणे त्या सेलचा आकार बिघडतो, त्या रोगाला सिकल सेल रोग असं म्हणतात. तर या रोगामुळे आपल्याला विविध असे हेल्थ इश्यूज येतात, जसं की वारंवार थकवा जाणवणे, शरीरात ताप असणे, हातपाय दुखणे किंवा जेवण न होणे, भूक न लागणे, ह्या सगळ्या गोष्टी या आजारामुळे होतात. ह्या आजाराचा प्रसार कसा होतो, तर आपल्या पॅरेंट्सना तो आजार असला की तो आजार आपल्याला होऊ शकतो. याच्यासाठी म्हणून आपल्या शाळेमध्ये सिकलसेल तपासणी आपण केलेली आहे. त्याच्यापैकी सगळे निगेटिव्ह आहेत मुलं. आणि जर कोणाला याच्यामुळे थकवा जाणवला किंवा भूक नाही लागली, वारंवार शरीर आपण आजारी पडतोय, ताप येतोय, तर आपण सिकलसेल तपासणी करून घ्यायची. आणि दुसरा विषय म्हणजे आपली स्वच्छता, नखं कापणे, व्यवस्थित आंघोळ करणे, स्वच्छ कपडे घालणे. आणि बरेच मुलांनी जीन्स वेअर केलेले आहेत गणवेश सोडून, आणि ह्या वातावरणामध्ये जीन्स घालणं म्हणजे आपल्या त्वचेसोबत आपण काहीतरी वाईट करतो असा त्याचा अर्थ होतो. तर याच्यामुळे मी असं सूचित करते की तुम्ही जीन्स घालणं सोडावं. जेव्हा कॉटनचे पॅन्ट्स असतात ते घाला किंवा शाळेचा गणवेश असेल तो घाला, पण जीन्स घालू नका. एक सुटसुटीत कपडे घालायचे आपण शाळेमध्ये, नसेल तर तुम्ही तुमचा साधारण कपडे वेअर करू शकता. आणि दुसरं म्हणजे तुम्ही जे मेडिसिन घेता ते तुमच्या शिक्षकांना विचारल्याशिवाय घ्यायचे नाही. तुम्हाला जो काही त्रास असेल तो शिक्षकांना सांगायचा आणि त्याप्रमाणे ते तुम्हाला गोळ्या ॲडवाईस करतील.
खूप खूप धन्यवाद मॅडम. आपण शॉर्ट बट स्वीट अशी महत्त्वपूर्ण माहिती आमच्या विद्यार्थ्यांना दिली. पुनश्च एकदा आमच्या विद्यालयाच्या वतीनं आपलं आणि आपल्या टीमचं खूप खूप आभार. आणि इथंच हा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम इथं संपला असं मी आपल्या विद्यालयाच्या मुख्याध्यापकांच्या सूचनेवरून मी जाहीर करतो आणि पुन्हा एकदा या टीमचं विद्यालयाच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आपण आलात, आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिला आणि आमच्या विद्यार्थ्याला खूप अशी महत्त्वपूर्ण माहिती आपण दिली. भविष्यामध्ये अपेक्षा व्यक्त करतो की जेव्हा जेव्हा आम्ही आपणास आमंत्रित करू, आपण आवर्जून यावं ही विनंती करतो.